नमस्कार, आपण पाहत आहात pawar चॅनल्स. मी रत्नाकर पवार. महाराष्ट्र माझा, मी महाराष्ट्राचा या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आपण विचार करीत असाल की आपल्यापुढे असा अंधार काय आहे, पण ही गोष्टच आहे अंधाराची. अंधारातून चाचपडत जीवन जगणाऱ्या एका अभागी तरुणीची. तिच्या जीवनात कधीच प्रकाश नसतो अशा दुर्दैवी स्त्रीची. तर गोष्ट अशी आहे. इंटरव्ह्यूच्या वेळेस एका स्त्रीला विचारलं गेलं, तुम्हाला नोकरी का करायची? स्त्री, मला माझं घर बांधायचं आहे. ऑफिसर, सध्या भाड्याच्या घरामध्ये राहता का? स्त्री, नाही, माझ्या पतीच्या घरात राहते. ऑफिसर, मग तुम्हाला घर का बांधायचं आहे? स्त्री, मी जेव्हा पण अन्यायाविरुद्ध काही बोलते तर मला नेहमी ऐकायला मिळते की तुझ्या आईबाबाच्या घरी जाऊन राहा. आईबाबांकडून उत्तर मिळते, मुली आता तेच तुझं घर आहे, कसं पण राहा, पण तिथेच राहा. मला कळत नाही की माझं घर नेमकं कोणतं आहे. म्हणून साहेब, नोकरी करून आधी मी माझं घर बांधणार आहे.